खेड तालुक्यातील कोतवली ग्रामपंचायतीचा अजब कारभार समोर आलाय. सदरची ग्रामपंचायत चार चार दिवस उघडली जात नाहीये, त्यामुळे येथील ग्रामस्थांचे अतोनात हाल होत आहेत. याच गावातील आरेकाटेवाडी येथील मोहल्ल्यासाठी पाखाडी मंजूर झाली होती, मात्र सदरच्या पाखाडीचे काम न करता परस्पर त्र्याहत्तर हजार पाचशे तर आंबरेवाडी येथेही पाखाडीचे काम न करता एक लाख सत्तेचाळीस हजार रुपये परस्पर ठेकेदार व सरपंच यांनी संगमताने काढले असल्याची पोलखोल स्थानिक ग्रामस्थांनी केली. तसेच कोतवली ग्रामपंचायत सरपंच यांच्या भ्रष्टाचाराची खातेनिहाय चौकशी करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन खेड गट विकास अधिकारी यांना देण्यात आले. यावेळी माजी सरपंच विजय काणेकर, आरेकेटवाडी अध्यक्ष दिलवार खान, युसुफ खान, आदिल मिठागरी, शिवसेना युवा सेना उपविभाग प्रमुख प्रकाश चव्हाण, गणेश पेवेकर, सचिन तांबे, खालिद खान, साहिल खान, सुनील जाधव, प्रकाश जुले, जावद खान आदी उपस्थित होते.
कोतवली आरकडवाडीचा अध्यक्ष. आमच्या आरकडवाडीत अ, पाखाडी पास झाली होती पंचायतपासून आणि ती पाखाडी दोन हजार तेवीसमध्ये त्याची अ, ही झाली होती, मंजूर झाली होती आणि त्याचे पैसे दोन हजार तेवीसला विशाल पवार हा कॉन्ट्रॅक्टर खेडचा, त्याचं ह्यांनी
तेवीस असेल. समयपत्रक दिलं नाही.
आणि काय पाकाडी काही झालेली नाही आहे, आमच्याकडे कोण आलेलं पण नाही आणि पैसे काढून विशाल पवारने घेतलेले आहेत.
काय नाही, सगळं हा अंदाबाहेर कारभार आहे सगळा, काय नाही.
ते सरपंच कोण आहेत तिथे?
लोकशाही. हां, इथे सरपंच अक्षता महेश तांबे आहेत, त्या सुद्धा लोट्या जातात, इथे राहत नाहीत त्या.
सरपंच कोण? आणि ग्रामसेवक ग्रामसेवक
ग्रामसेवक विकास भीमराव पवार आणि शिपाई प्रदीप बेनकर.
ते पण.
कुणाचा कुणाला पत्ता नाही. ग्रामसेवक फोन उचलत नाहीत, सरपंच फोन उचलत नाहीत, शिपाई तर नाहीच नाही आहे. लोक येऊन सकाळपासून लोक धाय घेऊन परत गेली, दररोज लोक येऊन परत जात आहेत.
दोन हजार तेवीसला ती पाखारी मंजूर झाली. आमचे काय पा पाखारी बांधले गेलेले नाही. त्याचे पैसे जो कंत्राटदार होता तो पवार, त्यांनी ते पैसे घेतलेले आहेत. आणि पाखारी काय आमची संपूर्ण द- बांधून काय एक दगड लावलेला नाही पाखारीला, असं ते काय हे झालेलं आहे. आता त्याचा निर्णय काय आहे ते तुम्ही द्यायचं आम्हाला, आता आम्ही पुढं कारवाई करू.